पालघरमध्ये एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभेत शिवसैनिकांना संबोधित करत असताना एकनाथ शिंदे यांनी पालघर हे शिवसेनेचे घर आहे, तर उत्तम घरत यांचं कामही उत्तम आहे, तसेच 4 वेळा उपनगराध्यक्ष पद उपभोगलं आहे, आता थेट नगराध्यक्ष बनवायचं आहे. त्याचप्रकारे उत्तम बाळासाहेबांचा आणि आनंद दिघे यांचा कार्यकर्ता आहे, तर पालघरकरांचा त्रास कमी करणारा उत्तमच आहे, तर पालघर हा धर्मवीरांचा जिल्हा आहे असे सांगितले. MMRDAच्या माध्यमातून डहाणूपर्यंत विकास करायचा आहे. तिसरा विमानतळ वाढवण येथे येत आहे, तर जिंदाल जेटी नको होते तर ते आम्ही होऊ देणार नाही, मच्छीमारांचे नुकसान होईल असे आम्ही करणार नाही असे देखील वक्तव्य केले. पालघर आणि ठाणे जिल्हा हे दोन्हीही भावंड आहेत. ठाण्याप्रमाणे पालघरचाही विकास झाला पाहिजे आणि ते विकास आम्ही करणार. धनुष्यबाणाचे बटन दाबून विरोधकांच्या चारीचित्त मुंड्या करायच्या आहेत. ठाण्यासारखं पालघर करायचं म्हणजे पालघरमध्येही नाट्यगृह पाहिजे आणि ते आपण करू. प्रिंटिंग मिस्टेक झालं असं आपण म्हणणार नाही असेही वक्तव्य देखील केले.
अरे आहेत कुंदन संके, मनीषाताई निमकर, भारती कांबळी, श्रीनिवास वनगा, अमित घोडा, उत्तम भायगर, जगदीश दोडी, राजेश शाह, ज्योती मेहर, केदार काळे, भारती गावकर, वैभव संके, वैदी वडार, प्रभाकर राव, सुशील चुरी, संजय चौधरी, किती सगळे नावं, सगळ्यांची नावं घेता येत नाही. आणि म्हणून क्षेत्र आपले गडकोट किल्ले याचं रिस्टोरेशन करणं, पुनर्बांधणी करणं याला आपण प्राधान्य दिलेलं आहे. पालघर येथे गणेश कुंडाचं सुशोभीकरण नाट्यगृह आहे का तुमच्याकडे? नाही. म्हणून मी सांगितलं, ठाण्यासारखं पालघर करायचं म्हणजे पालघरमध्ये देखील नाट्य.